धुळे शहराचे प्रभाग क्रमांक 11चे कार्यतत्पर नगरसेवक संजय पाटील यांच्या प्रयत्नाने आज बाळापूर येथे आर्सेनिक अल्बम 30 गोळ्या वाटप करण्यात आल्या. कार्यतत्पर नगरसेवक यांनी नुकत्याच झालेल्या महासभेत देखील नगरसेवक संजय पाटील यांनी सदर आर्सेनिक अल्बम 30 गोळ्या नागरिकांसाठी उपलब्ध करून द्याव्या अशी मागणी केली होती. यावेळी आयुक्त, महापौर, सभापती यांच्याकडे सदर मागणी करण्यात आली, परंतु अद्याप तो सदर अल्बम 30 गोळ्या उपलब्ध झाल्या नसून नागरिकांना सदर गोळ्या उपलब्ध व्हाव्या यासाठी त्यांनी स्वखर्चातून देखील या नागरिकांसाठी गोळ्या उपलब्ध करून दिल्या असून तसेच बलगट क्रमांक 6च्या समादेशक संजय पाटील यांना विनंती केली आहे. समाज हितासाठी उपक्रमासाठी बाळापूर फागणे येथील प्रभाग क्रमांक 11चे कार्यतत्पर नगरसेवक यांना सदर होमिओपॅथिक गोळ्या उपलब्ध करून दिल्या. संपूर्ण गावाला पुरतील इतक्या गोळ्या उपलब्ध करून दिल्या असून आज या गोळ्यांचे वाटप यावेळेस करण्यात आले. सदर यावेळी गोळ्यांसंदर्भात मार्गदर्शन देखील करण्यात आले. यावेळी सदर गोळ्या सोशल डिस्टन्स ठेवत सदर गोळ्या वाटप करण्यात आल्या. कार्यतत्पर नगरसेवक यांनी नागरिक ग्रामस्थांच्या हितासाठी सदर गोळ्या उपलब्ध करून दिल्या असून कारण गावाजवळच असलेल्या फागणे येथे नुकतीच 7 वर्षीय मुलगी कोरोना पॉझिटिव्ह निघाल्याने सदर सतर्कता दाखवत या आर्सेनिक अल्बम 30 गोळ्या वाटप करण्यात आल्या. नागरिकांची रोगप्रतिकार शक्ती वाढावी व कोरोना संसर्गजन्य विषाणूचा प्रादुर्भाव कमी व्हावा म्हणून सदर गोळ्या वाटप करण्यात आल्या. यावेळी प्रभाग क्रमांक 11चे कार्यतत्पर नगरसेवक संजय पाटील, बल गट क्रमांक 6चे समादेशक संजय पाटील, पवार साहेब, गौरव पाटील तसेच गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष यांनी शासनाचे आदेशाचे पालन करत सोशल डिस्टन्सिंगचे पालन करत लाभार्थ्यांनी सदर या गोळ्या वाटपाचा लाभ घेतला.
की शासनाने आम्हाला काही फंड वगैरे दिलेला आहे? काहीच नाही. आपले जे नगरसेवक आहेत संजयजी पाटील यांनी या उपक्रमाची कुठून तरी माहिती घेतली, यांना त्या गोष्टीची चाहूल लागली, त्यांनी महानगरपालिकेत देखील त्या गोष्टीचा उल्लेख केला. आम्ही आमच्या वैयक्तिक पगारातून, आमचे समस्त अधिकारी व कर्मचारी यांनी आमच्या होणाऱ्या दर महिन्याच्या पगारातून 5,000, 10,000, 2,000, 500 प्रत्येकाच्या यथाशक्तीनुसार काही ना काही निस्वार्थ भावनेने आम्ही सर्वांनी निधी द्यायचा प्रयत्न केला आणि त्या निधीमधून आम्ही एक जवळजवळ 2 लाख आटला. आणि एक गोष्ट सांगतो, हा जो उपक्रम आहे अगदी मुंबई आणि गुजरातमधून पायी आपलं 2 वर्षाचं 2 महिन्याचं बाळ हातात घेऊन समजा किंवा आपल्यासोबत आपले वृद्ध आई वडील असो, आजी आजोबा असो, त्यांना घेऊन बिलकुल.
संजय पाटील या भागातले नगरसेवक, मला असं कळलं की धुळे महानगरपालिकेला आपलं गाव आता जोडलेलं महानगरपालिका, अतिशय सुंदर आणि छान गाव आहे.
लोकांना आपण या ठिकाणी फक्त वाटप करणार आहोत. उर्वरित सर्व गोळ्या आपले माननीय संजयजी पाटील यांच्या मार्फतीने आपल्या उद्या संध्याकाळपर्यंत प्रत्येक घरपोच येत.
कोरोनाच्या दृष्टीनं जर तुम्हाला याचा फायदा झाला, आपल्या गावामध्ये मला असं वाटतं की करोना अजून शिरकाव झालेला नसावा. अतिशय लावलेला आहे की नाही, मास्क नसेल तर किमान रुमाल तरी लावलेला आहे की नाही. बरेच जण दिसत आहेत, काही थोडे थोडके मंडळी जे आहेत ते असे आहेत, पण स्त्रियांमध्ये खूप स्त्रिया अशा दिसत आहेत की त्यांनी मास्क लावलेला नाही. तर मी माझ्या पुढच्या भाषणात सांगतोच, पण किमान आपल्याला छोटे छोटे काही बदल जर या निमित्ताने जर करता आले तरच या भाषणाचा किंवा या गावात इथं आलो आहे त्याचा फायदा झाल्यासारखं होईल. आमच्या या आपल्या गावातून आमचे काही SRPचे जवान आमच्याकडे आहेत, काही माझ्या संपर्कात नित्य नेमाने आहेत, कारण महत्त्वाचं SRPचं काम इलेक्ट्रिक फिटिंगवर ते करत असतात. त्यांनी सांगितलं मला, आपल्याकडचे इलेक्ट्रिशियन निलेश पाटील या ठिकाणी दिसले होते, आहेत का? ते आपल्या गावचे आहेत. मी त्यांच्याकडून गावात कोरोनाच्या संबंधाने जे काय मी आता सांगेल ते सुधारणा झाली की नाही हे निश्चित त्यांना विचारत राहील नेहमीच. आता अविनाश चंद्रा यांनी होमिओपॅथीच्या गोळ्यांविषयी आपल्याला माहिती सांगितली. आम्ही या गोळ्या आपल्या गावाला पुरतील एवढ्या, गावची लोकसंख्या किती किती घरं आहेत? 1200 घरं आहेत. आणखी आजूबाजूला मोठी दुकानं, हायवेला काही <clears throat> hotels आणि हे सगळे आपल्याला सांभाळायचे आहेत, कारण त्यातल्या कोणालाही झाला तर त्याचं शिरकाव आपल्या गावात होणार आहे, जवळच्या हॉटेलमधल्या लोकांना, कारण ते फार मोठे एक मोठं टार्गेट आहे. हॉटेल्स आता मला असं वाटतं की हळूहळू सुरू व्हायला लागलेले आहेत, त्यांना पण आपल्याला हे देणं भाग आहे जवळच्या लोकांना. साधारणतः किती पॅकेट्स आणलेत मग आपण? म्हणून तो एक प्रयोग करून पाहिला. त्यावेळी मी आमच्या लोकांना सांगितलं की हे अवश्य घ्या, याच्याने परिणाम होईल. पण मनाची खात्री नव्हती की नक्की परिणाम होईल का, कारण आजार नवीन, त्याच्यावर औषध जगात सापडलेलं नाही, अजून लस सापडलेली नाही, आपलं औषध नक्की काम करेल का? पण हे सगळ्यांना मार्चच्या दुसऱ्या आठवड्यापासून आम्ही द्यायला सुरुवात केली. त्याचे परिणाम जे आहेत ते 1 मेला आमच्या लक्षात आले की याचे काय परिणाम आहेत.
आमच्या त्यावेळा मालेगावला साधारणतः एप्रिलपासूनच आमचा बंदोबस्त तिथं त्या ठिकाणी सुरू झाला. कारण मालेगावला फार मोठ्या प्रमाणावर अतिशय म्हणजे आपल्या धुळ्यापेक्षा आकाराने लहान, लोकसंख्येने धुळ्यापेक्षा डबल, पण आकाराने खूप छोटं गाव, सगळ्या झोपडपट्ट्या असलेलं ते गाव, सगळे वस्ती जी आहे ते अतिशय जवळजवळ, फार दाट लोकवस्ती. या ठिकाणी भारतातला सगळ्यात जास्त रेट कोरोना होण्याचा हा होता. सगळ्यात जास्त संख्येने लोक कोरोनाने त्या ठिकाणी मरत होते. आणि एप्रिल मे मध्ये अशी स्थिती होती की रोज 60-65 लोक हे कोरोनाचे पेशंट्स त्या ठिकाणी मिळत होते आणि कितीतरी लोक हे दगावले जात होते. मी स्वतः 18 एप्रिलला मालेगावला गेलो. सगळ्यांशी बोलत असताना एका ठिकाणी मी त्या ठिकाणी ॲडिशनल SP होतो, त्यामुळे मी बऱ्याचशा लोकांना तिथल्या ओळखायचो. 3 वर्ष मी त्या ठिकाणी काम केलं होतं ॲडिशनल SP म्हणून. त्यावेळी एक मौलाना सुफी गुलाम रसूल हे मी आलोय म्हटल्यावर येऊन बसले आणि मग जुन्या आठवणी 7-8 वर्षापूर्वीच्या निघाल्या, त्यांच्याशी गप्पा मारल्या. लांब होतो, सोशल डिस्टन्सिंग पाळलं होतं, पण परत आल्यानंतर 4-5 दिवसात बातमी मिळाली की हे मौलाना जे आहेत ते आजारी आहेत, त्यांनाही ॲडमिट केलेलं आहे. आणि लगेच 2 दिवसात बातमी आली की त्यांचं निधन झालं. त्यावेळेला एक त्याची भयानकता जाणवली की ज्या माणसाशी आपण बोललो तोच माणूस 4-5 दिवसात धडधाकट असलेला त्याच्या मृत्यूची बातमी येते. मी 18 एप्रिलला त्या ठिकाणी गेलो. काही मोहल्ला कमिटीचे लोक त्या ठिकाणचे जे आहेत ते माझ्यासोबत होते आणि तिथून आमचे पोलीस जिथं जिथं नेमलेले होते गल्ल्या गल्ल्यांमध्ये त्या ठिकाणी भेट देत असताना ते सांगायचे की साहब ये गली में से 4 लोगों को कोरोना निकला है. पुढे गेलो तर साहब ये गली में से परसों ही 2 लोगों की डेथ हो गई. असं भयानक चित्र त्यावेळेला तिथं होतं. आणि पोलिसांना त्यामुळे आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, ऐकलं असेल टीव्हीवर की पोलिसांना फार मोठ्या प्रमाणावर हे करोनाची बाधा व्हायला सुरुवात झाली आणि मालेगावच्या पोलिसांच्या बातम्या यायला लागल्या, त्यांना ॲडमिट करावं लागलं. कारण करोनासाठी तिथं लॉ अँड ऑर्डर आपण पाहिलं असेल की काही लोकांनी प्रॉब्लेम तयार केले मालेगावमध्ये आणि त्या ठिकाणी पोलीस त्यांना आवरायला जायचे. हा दिल्लीच्या काउन्सिलच्या जे होमिओपॅथी काउन्सिल आहे त्यांनी केलं. महाराष्ट्रातले सगळ्यात टॉपमोस्ट जे होमिओपॅथीचे डॉक्टर आहेत डॉक्टर शंकरन म्हणून आहे की तुम्ही जर तरुण पोरांनी जर पाहिलं की होमिओपॅथीचे जगातले बेस्ट डॉक्टर कोण आहेत होमिओपॅथीत, तर 70-80% लोकांचं मत आहे होमिओपॅथीतल्या तज्ज्ञांचं की डॉक्टर शंकरन हे जगातले सर्वात श्रेष्ठ डॉक्टर आहेत. दुसरे एक डॉक्टर जसवंत पाटील, आपल्या प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती असताना ते त्यांचे वैद्यकीय सल्लागार होते राष्ट्रपती असतानाचे. आणि बच्चन फॅमिली, अमिताभ बच्चन हे सुद्धा कोरोनासाठी होमिओपॅथीच घेत आहे, तर त्यांचेही ते डॉक्टर आहेत. या डॉक्टरांनी सगळा त्याचं आमच्याशी माझ्याशी बोलणं त्यांचं आधीपासूनच होत होतं. त्यांनी याचा सगळ्यांचा अभ्यास केला की नेमकं यांनाच का होत नाही, आणि त्यांनी खात्री दिली की हे औषध जे आहे ते खरोखर कोरोनाच्या विरुद्ध प्रतिकार शक्ती तयार करण्यासाठी हे काम करत आहे. आणि त्यानंतर आम्ही सातत्याने हे औषध दिलेलं आहे. आमच्या आतापर्यंत फक्त 2% लोकांना कोरोना झालेला आहे. आमच्या सगळ्यात जास्त कंपन्या, 9 कंपन्या म्हणजे 9 गुणिले 90 म्हणजे जवळपास 810 लोक जे आहेत ते ड्युटी बजावून आलेले आहेत अतिशय कठीण ठिकाणी, म्हणजे मुंबईच्या 3 मोठ्या झोपडपट्ट्या की जिथं फार मोठ्या प्रमाणावर कोरोना झालेला आहे. मालेगावला एक आतापर्यंत 4 ते 5 कंपन्या आमच्या काम केलेलं आहे. धुळ्याचा जो त्यावेळचा रेड एरिया होता त्यावेळेला एक जण राजकीय क्षेत्रातले मोठे जे आहेत ते मृत्युमुखी.
खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या गट क्रमांक 6 कडनं आपल्या संपूर्ण गावाला पुरतील एक एक डोसचा संपूर्ण एक महिन्याच्या डोसची संपूर्ण व्यवस्था त्यांनी त्यांच्या मार्फत ही संपूर्ण व्यवस्था करून दिलेली आहे. उद्या संध्याकाळपर्यंत आपल्या सगळ्यांच्या घरी हे पाकिट पोहोचवण्यात येईल. परवा सकाळीपासून तुम्ही याला घेणं सुरुवात करणं गरजेचंच आहे. ज्यांनी आधी घेतलेले असतील त्यांनी थोडा 20 एक दिवसाचं तेवढं 20-25 दिवसाचं अंतर ठेवून घ्यावं आणि मग ही औषधं घ्यावीत, कारण गावातले बऱ्याचशा काही लोकांनी घेतलेले आहेत, तर ज्यांनी घेतलेले असतील त्यांनी 20-25 दिवसानंतर घ्यावं आणि ज्यांचे बाकी आहेत किंवा ज्यांनी घेतलेलेच नाहीत त्यांनी परवा सकाळपासून सुरू करायचे आहे. मी संपूर्ण गावाच्या तर्फे साहेबांचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत, पण साहेब तुम्ही एका शब्दावर आलेत आमच्याकडं, आमच्या गावाकडे, आमच्या गावाला संपूर्ण गावाला पुरतील एवढी औषधं तुम्ही उपलब्ध करून दिली. साहेब तुमचं खूप खूप आभारी आहोत. आम्ही मी जरी पालिकेच्या मार्फत पालिकेत विनंती केली होती, पण मी महासभेत सुद्धा या गोष्टीचा महासभेमध्ये त्यांना सगळ्यांना अधिकाऱ्यांना आणि आयुक्त महापौरांना सांगितलं त्या गोष्टी की जर SRPF चे साहेब जे संजय पाटील साहेब हे त्यांच्या टीमच्या मार्फत स्वखर्चाने गावोगाव लाखो लोकांना जर औषधे वाटप करतायत, तर आपल्या महापालिकेची आर्थिक परिस्थितीतनं किंवा आर्थिक तरतुदीतनं आपण हे का नाही करावं, हे प्रश्न मी त्यांना विचारलं. त्यांनी साहेबांचं आणि संपूर्ण टीमचं महासभेमध्ये त्यांचं अभिनंदन केलं होतं. आणि आताही साहेब मी आपलं मध्ये 30 तारखेनंतर मध्ये आपलं थोडंसं अप्रोच, माझा अप्रोच कमी झाला होता, पण तुमच्या माहिती करता साहेब सांगतो की मी उद्या सकाळी माझ्या 1000 पाकिटांची डिलिव्हरी येणार होती. मी माझ्या खिशाच्या खर्चातच परत गावात परत ते वाटप करणार होतो. ते मागूनच ठेवेल साहेब मी, कारण हा एक संपल्यानंतर तो एक देऊन देऊ, कारण जर असे थोडे थोडे जे काही नगरसेवक आहेत किंवा लोकप्रतिनिधी असतील प्रत्येक गावामध्ये, त्यांनी प्रयत्न केला प्रत्येक गावात काही नाही 10-15 हजाराचा खर्च येईल माझ्या गावाला, तर जवळजवळ 12-15 हजार रुपये त्यांनी खर्च सांगितलं. मी म्हटलं ठीक आहे, कारण आधी मी जेव्हा मास्क वाटप प्रत्येक घराला एक मास्क दिला होता, कारण घराघराचे 1, 2, 4 घराआड एक एक मशीन आहेच घरामध्ये. त्यानंतर तुर्तास तुम्ही याला वॉशेबल या पद्धतीने सुद्धा तुम्ही मास्क घरातल्या घरी शिवू शकतात म्हटलं. पण आता आपल्याला परिस्थिती आपल्याकडे बिकट झालेली आहे आणि आपल्याला त्यासाठी N95 mask घ्यायचा आहे. आणि मी गावात ती व्यवस्था होलसेलवाल्याचे 2 लोकांशी बोलणं केलेलं आहे, ते आणखी कमी रेटमध्ये आपल्याला मिळून देतील. त्याच्याकरता गावातील लोकांचे काही ज्या नोंदी असतील, मागण्या असतील, तर त्या संदर्भात उद्या जेव्हा वाटप होईल तर प्रत्येकाने आपल्या आपल्या घरातलं सांगावं की मला 4 पाहिजेत, मला 5 पाहिजेत, कारण सोबत ते नोंद घेऊन घेतील जे गोळ्या वाटप करायला येतील ते. आणि गोळ्या या घ्याच, मी स्वतः सतत 2 महिन्यापासून त्या घेतोय, म्हणून मी आज बाहेर बाजारात जातो, लोकांकडे जातो, मला महापालिकेचे तुमच्या लोकांचे काम करता येत आहेत, अन्यथा मलाही घरात कुठेतरी बसून राहावं लागलं असतं. ह्याच आर्सेनिक अल्बमच्याच गोळ्या मी पण घेतोय. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्या गावकऱ्यांना साहेबांच्या मार्फत पुनश्च एकदा विनंती करतो, एवढ्या लांबून तुमचा त्यांचा संबंध नसताना ते काय तुम्ही त्यांचे मतदार नाहीत का, त्यांना कधी इथं आयुष्यात येऊन उभं पण नाही राहायचं, तरी ते त्यांच्या स्वखर्चाने हे करतायत, कारण त्यांची समाजाप्रती असलेली बांधिलकीमुळे. लोकांचं काहीतरी करणं आहे, देणं आहे, तुम्हाला संरक्षण देतील, तुमच्या आरोग्याची ते आता काळजी घ्यायला लागलेले आहेत. साहेब खूप मोठं काम करतायत तुम्ही, खूप मोठं काम. संपूर्ण गावातर्फे साहेब तुमचं पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
गावामध्ये SRPFचे ग्रुप गट क्रमांक 6चे समादेशक श्री संजय पाटील साहेब यांच्यामार्फत बाळापूर गावामध्ये संपूर्ण गावात त्यांनी आम्हाला 1200 पाकिटं आर्सेनिक अल्बम या होमिओपॅथिक रोगप्रतिकार शक्ती वाढवणाऱ्या औषधाचं त्यांनी उपलब्धता करून दिलेली आहे आणि उद्या सकाळपासून प्रत्येक घरी त्याची वाटप सुरू होईल.
SRPFचा खास करून त्यांचा खूप खूप धन्यवाद केला पाहिजे. असं मीच नाही, त्यांनी आज खूप एरियामध्ये की जे मी जरी महापालिकेचा नगरसेवक असलो, महापालिकेमध्ये मी विनंती जरी केलेली असली तरी महापालिकेचा ढिसाळ आणि थंड कारभार पाहता अजूनपर्यंत आता महासभेला 8 दिवस होऊन चालले, धीरे धीरे महासभेमध्ये निर्णय होऊन ठराव होऊन सुद्धा त्यांनी औषधांची उपलब्धता करून दिलेली नाही. ते म्हणतात आम्ही कंटेनमेंट एरियाला पहिले देऊ. त्यांना म्हटलं कंटेनमेंट एरियाला तर द्याच, पण ज्या एरियामध्ये अजून इन्फेक्शन झालेलं नाही आहे व्हायरसचं किंवा व्हायरल इन्फेक्शन अजून या गावात करोनाचा संसर्ग झालेला नाही किंवा ज्या एरियात नाही झालेलं आहे अशा लोकांनाही तातडीने तुम्ही दिल्यानंतर त्यांच्यातली रोगप्रतिकार शक्ती वाढेल. आयुष मंत्रालयाने त्याला रेफर केलेलं आहे. आज आम्हाला SRPF ग्रुपने साहेबांचा फोन आला होता दुपारी की आपल्याला तुमच्या गावात आज आर्सेनिक अल्बमचे या औषधाचं वाटप करायचं आहे. त्यांनी चांगल्या प्रकारे लोकांना सोशल डिस्टन्स ठेवून खूप चांगल्या प्रकारे त्यांनी त्यांना समजवलेलं आहे, प्रबोधन केलेलं आहे आणि काय काय काळज्या घेतल्या पाहिजेत या संदर्भात त्यांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचं सगळ्यांचं प्रभाग क्रमांक 11 बाळापूर ग्रामस्थ आणि मी माझ्या स्वतःच्या वतीने त्यांचाही आभार व्यक्त करतो. सगळे पत्रकार बांधव जे खूप वेळ संपूर्ण कार्यक्रमासाठी थांबले होते त्यांचाही आभार व्यक्त करतो. जे गावातले लोक होते संपूर्ण बसलेले त्यांचाही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
देणारे साहेब SRPचे यांनी खूप मोठं योगदान दिलं. बाळापूर गावातील साधारण ग्रामस्थांच्या डोक्यात त्यांनी या कोरोना विषाणूमध्ये चांगल्या पद्धतीने त्यांनी डोक्यात टाकलं की अशा अशा पद्धतीने त्यांनी पाच पाच प्रश्न केले. त्या पाच प्रश्नाचे उत्तर त्यांनी योग्यतेपणे दिले. लोकांच्या डोक्यात संपूर्ण उतरलं आणि त्याच माध्यमातून रोज लोक साहेबांचं ऐकून चांगल्या ठिकाणी चांगलं पालन करणार ही मला परिपूर्ण खात्री आहे. आणि ते एवढं नोकरी करून एवढं योगदान देत आहे, त्यांना काही कुठं उभं राहायचं नाही, पण त्यांना एकच आहे की आपल्या देशातले आपल्या राज्यातले हे लोक चांगल्या पद्धतीने राहायला पाहिजे, यांच्यावर कुठल्याही प्रकारचे संकट यायला पाहिजे, त्यासाठी त्यांनी एक मोठं योगदान केलं. त्याचं मी संजय पाटील साहेब यांना मी मोठमोठ्या आशीर्वाद देतो आणि आभारी मानतो.